बुलढाणा जिल्ह्यात मागील दोन तीन दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह पावसाचे आगमन होत आहे. या दरम्यान खामगाव तालुक्यातील चितोडा शिवारात कांद्याच्या चाळीवर वीज कोसळून संपूर्ण कांदा जळून खाक झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे बोरी अडगाव शिवारात बांधलेल्या बैलांवर वीज कोसळल्याने दोन्ही बैल जागीच ठार झाले आहेत. सोमवारी सायंकाळी खामगाव परिसरात वारा उधाणासह दमदार पावसाने हजेरी लावली आहे. यात चितोडा येथील किसन हिवराळे यांच्या कांदा चाळीवर वीज पडून आग लागल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. तर सायंकाळी साडेसात वाजता बोरी अडगाव येथील रहिवासी शेख मुमताज शेख बुडन यांचा गट नंबर एकशे सदतीस मधील दोन बैलांच्या अंगावर वीज कोसळून त्यामध्ये हे दोन बैल जागीच ठार झाल्याचे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, खामगाव.